नमस्कार, मी विकास प्रभाकर शाहीर आपल्यासमोर माझी एक कविता सादर करतोय. कवितेचं शीर्षक आहे आले जुळूनी गाणे. माझिया शब्दात आलीस तू अन तुझिया स्वरात मी आलो. माझिया शब्दात आलीस तू अन तुझिया स्वरात मी आलो. आले जुळूनी गाणे अन एकमेकांचे जाहलो. माझिया शब्दात आलीस तू अन तुझिया स्वरात मी आलो. आले जुळूनी गाणे अन एकमेकांचे जाहलो. बोलले तुझे डोळे तेव्हा मनात गुलाल उधळला होता. कळून आले नावास माझ्या जेव्हा आवाज तुझा मधाळला होता. बोलले तुझे डोळे तेव्हा मनात गुलाल उधळला होता. कळून आले नावास माझ्या जेव्हा आवाज तुझा मधाळला होता. नव्हताच मुळी पाऊस तेव्हा, नव्हताच मुळी पाऊस तेव्हा, तरी पावसात दोघे नाहलो. आले जुळूनी गाणे अन एकमेकांचे जाहलो. माझिया शब्दात आलीस तू अन तुझिया स्वरात मी आलो. आले जुळूनी गाणे अन एकमेकांचे जाहलो. तुझिया शिशिरातला वसंत मी, तुझिया हृदयीची पसंत मी. वसुंधरेची हाक ऐकुनी रिमझिमणारा आसमंत मी. तुझ्या शिशिरातला वसंत मी, तुझिया हृदयीची पसंत मी. वसुंधरेची हाक ऐकुनी रिमझिमणारा आसमंत मी. प्रेम वेडे आपण दोघे एकाच धुंदीत वाहलो. आले जुळूनी गाणे अन एकमेकांचे जाहलो. माझिया शब्दात आलीस तू अन तुझिया स्वरात मी आलो. आले जुळूनी गाणे अन एकमेकांचे जाहलो. दुःखाचे देणे मिटले सारे, लोळण सुखाची पायाशी. दुःखाचे देणे मिटले सारे, लोळण सुखाची पायाशी. बाग फुलांची फुलून आली, गुजखोलते रोज माझ्याशी. दुःखाचे देणे मिटले सारे, लोळण सुखाची पायाशी. बाग फुलांची फुलून आली, गुजखोलते रोज माझ्याशी. लाजरे बुजरे क्षण ते, लाजरे बुजरे क्षण ते, हळुवार हृदयी दोघे फुललो. आले जुळूनी गाणे अन एकमेकांचे जाहलो. माझिया शब्दात आलीस तू अन तुझिया स्वरात मी आलो. आले जुळूनी गाणे अन एकमेकांचे जाहलो. आले जुळूनी गाणे अन एकमेकांचे जाहलो. धन्यवाद.